मकर संक्रांती हा सण महिलांसाठी खूपच आवडीचा सण मानला जातो. तसंच नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत हा असतो. आणि मकर संक्रांत म्हटलं की महिलांच्या डोळ्यासमोर आवर्जून एक गोष्ट येते, ती म्हणजे मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकवाचा समारंभ हो येतो. आणि हळदी कुंकू म्हटलं की त्यामध्ये वाण हे येतंच. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकू यामध्ये वाण देण्याची पद्धत आहे, परंपरा आहे. म्हणून जानेवारी महिन्यापासूनच बाजारामध्ये वेगवेगळ्या वस्तूंचे वाण विकण्यासाठी येतात. प्रत्येकजण आपापल्या ऐपतीनुसार, संस्कृतीनुसार आणि परंपरेनुसार वाण हे देत असतात. आणि हे मकर संक्रांतीचे वाण दिल्यावर काय होते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच अनमोल टिप्स आपल्याला पाहायला मिळतील. सर्व सुहासिनी महिला मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू हा कार्यक्रम साजरा करतात. तसेच सार्वजनिक स्तरावर सुद्धा हळदी कुंकवाचे कार्यक्रम हे केले जातात. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम हा मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. आणि त्यानिमित्ताने आपल्या मैत्रिणी, आपल्या जवळच राहणाऱ्या शेजारी पाजारी महिला सुवासिनींना घरी बोलावून त्यांना वाण दिले जाते. आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजे सेलिब्रेशनच असते. आणि सर्वच महिला खूपच छान नटण्या आणि मुरडण्याची हौस पुरवत असतात. अगदी गजरे, वेण्या, चुडे, पाटल्या, नऊवारी साड्या अशा आपल्या आवडीनिवडीनुसार तयार होऊन हळदी कुंकू कार्यक्रम करतात आणि सर्वच सुवासिनींना वाण दिला जातो. पण वाण दिल्यामुळे काय होते हे कधी विचार केला आहे का? आणि हा प्रश्न तर सर्वच महिलांना पडत असेल. चला तर जाणून घेऊया. मकर संक्रांत म्हटलं की हळदी कुंकू हे येतंच. मकर संक्रांत आणि हळदी कुंकू हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तराना उत्तरायणाला सुरुवात होते. या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झालेली असते. सूर्याच्या उत्तरायणमध्ये ब्रह्मांडात रजत्वात्मक लहरींचे प्रमाण अधिक असते. म्हणजे या दिवसांमध्ये शुभ लहरीचे प्रमाण वातावरणामध्ये अधिक असते. त्यामुळे उत्तरायणाचा हा काळ साधना करणाऱ्यांना, पूजा विधी आणि देवधर्म करणाऱ्यांसाठी लाभदायक असतो. आणि या काळामध्ये हळदी कुंकू करणे खूप लाभदायक मानले जाते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपल्या घरी सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या महिला म्हणजे साक्षात आदिशक्तीचंच रूप असतं आणि आपण त्याचीच पूजा करत असतो असे म्हटले जाते. हळदी कुंकू आणि हळदी आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमध्ये देवी दुर्गाचे तत्व जागृत होत असते. वाण देणे म्हणजे आदिशक्तीच्या ज्या लहरी आहेत त्यांना जागृत करणे होय. हळदी कुंकू करणे म्हणजे सुवासिनींना दे देवी दुर्गेचं रूप मानून तिची मनोभावे पूजा करणे, तिला हळदी कुंकू लावणे आणि तिला एखादी वस्तू दान करणे म्हणजेच आपण एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करणे होय. हळदी कुंकू आणि वाण देणे या सर्व विधीतून आपल्यावर सगुण शक्तीचे संस्कार होण्यास तसेच आदिशक्तींविषयी आपल्या मनामध्ये जो भाव आहे त्याला चालना देणे. उत्तरायण नंतरचा हा काळ साधना करण्यासाठी पोषक असल्यामुळे या काळात दिलेल्या वाणांमधून देवता लवकर प्रसन्न होतात. म्हणजेच आपण दिलेले दान हे सत्कारणी लागते. म्हणूनच प्रत्येक सुवासिनी महिला ह्या संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना काही ना काही छोटीशी का होईना वस्तू दान करतात. दान देणे म्हणजे दुसऱ्या जीवामधील दैवत्वाला तन मन धन त्याग करून शरण येणे हे महत्त्वाचे असते.
वाण देताना.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक वाण आपण तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि एक वाण देवाजवळ ठेवला जातो. संक्रांतीच्या काळामध्ये उत्तरायणामध्ये आपल्या शेतीमध्ये किंवा या काळामध्ये जे पीक शेतात येतात, गाजर, ऊस, शेंगा, बोर, हरभरा, हिरवे हरभरे, वाटाणे याच पदार्थांचे वाण देण्याची पद्धतसुद्धा प्रथासुद्धा आहे. हे सर्व पदार्थाचे सुगडमध्ये म्हणजेच मातीच्या मटक्यांमध्ये ठेवले जातात आणि त्यावरती झाकणेसुद्धा असतात आणि हेच वाण सुवासिनींना दिले जातात. मकर संक्रांतीला वाण देण्याचे एक आध्यात्मिक महत्त्व आहे आणि दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे कारण आपल्या नात्यांमधील गोडवा वाढतो. सर्व महिला एकत्र येतात आणि सर्व विधी अगदी मनमोकळे तसेच भरभरून आनंदाने उत्साहाने साजरे करतात. त्यामुळे एकमेकांच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. वेगवेगळ्या वस्तू ह्या दिल्या जातात. त्यानिमित्ताने आपली परंपरा जपली जाते तसेच संस्कृतीसुद्धा जपली जाते. ही आहेत वाण देण्यामागची पारंपरिक आणि सामाजिक कारणे. प्रेक्षकांनो, अशाच महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाच्या टिप्स आपण आपल्या अनमोल टिप्स या चॅनलवरती डेली एपिसोड टाकत असतो. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.